रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीने नवी मुंबईत गोरगरीब व गरजू विद्यार्थ्यांना वया वाटप करण्यात आले रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष महेश खरे यांच्यातर्फे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून येणाऱ्या आगामी काळात संपूर्ण नवी मुंबईत एक लाख वया वाटणार असल्याचे त्यांनी सांगितले कोणत्याही गरजू विद्यार्थी गरिबीमुळे वही न घेऊ शकल्याने शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी या वयावाटपाचा उपक्रम राबवण्यात आला आहे नवी मुंबईतील प्रत्येक विभागात या वया वाटण्यात येणार असून विद्यार्थ्यांनी मोठा प्रतिसाद या उपक्रमाला दिला आहे आता आम्ही आ, आ आता जवळजवळ अडीचशे लोकांचा अजून दोन एकशे लोक बाकी आहेत अडीचशे लोकांना आम्ही वय वाटलेले आतापर्यंत आणि अजून दोन एकशे लोकांची यादी आहे त्याच्यामध्येच आम्ही करणार आहोत आम्ही सर्व विभागातल्या अत्यंत हुशार विद्यार्थी गरजू लोक आणि ज्यांना खरंच नितांत गरज आहे अशा लोकांना आम्ही वया वाटतो आम्ही असा विचार केला होता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उणीव जा दा, जाणीव करून दिली आम्हाला की तो काळ आणि आताच्या काळामध्ये फरक आहे त्यावेळेस आमच्याकडे नव्हते काय तो आम्ही देऊ देऊ शकतो घेत होतो आज आमच्याकडे देण्यासारखी दानत बाबासाहेबांच्या पुण्याने मिळालेली आहे आणि त्यामुळे आमचा संकल्प आहे नव्या मुंबईतल्या आरती विषयात संपूर्ण घटना एक लाख वया वाटपाचा आमचा संकल्प आहे तो पूर्ण करण्यात आम्ही दररोज एक दिवस एक एक प्रत्येक वेर्यामध्ये जाऊन वया वाटप करतो काय कारण ही प्रत्येक विद्यार्थ्याला माहिती पाडली प पडलं पाहिजे की भारत हा आपला संविधानिक देश आहे भारताने आपल्याला जे संविधानानं जे दिलं आहे भारताला ते अम इतकं अमूल्य आहे की कि त्याची किंमत करू जाणार प्रत्येक विद्यार्थ्यांनी ते, ते वाचल्यानंतर त्याच्या लक्षात येईल की भारत हा माझा आहे या देशात मी राहणारा मी एक नागरिक आहे मी त्या देशाचा एक सदस्य आहे आणि त्यामुळे त्याला जाणीव झाल्यानंतर तो भारताबद्दल प्रेम करेल भारताच्या विचारावर चालेल आणि ह्या देशाची लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी भारताचं संविधानच पारितोषिक करेल रिस्पॉन्स बरंच भेटलेलं आहे नवी मुंबईमध्ये पूर्ण ते जिघ्यापर्यंत आम्ही वया वाटपचा कार्यक्रम घेतलेला आहे कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बोललेले होते शिका संघटित व्हा संघर्ष करा शिकल्याशिवाय पर्याय नाही आहे जो शिकेल तो धडधडेल आणि जो शिकला तो वाचला तो जगेल आणि म्हणून हुशार विद्यार्थी जे आहेत गरीब विद्यार्थी त्यांना हे वया वाटप करतोय ज्यांनी वयापासून वंचित राहू नये शिक्षणापासून वंचित राहायला राहता कामं नाही याचा सा I mean, हम लोग रिपब्लिक पार्टी ऑफ इंडिया आठौलगढ़ आठोले गढ़ की तरफ से हमारा संकल्प है कि पूरी नई मुंबई में हम लोग एक लाख वही बुक बांटने का कार्यक्रम चालू किया आज से रोज हर एक एरिया में अलग अलग डेली हम लोग वही बांटने का कार्यक्रम रखेंगे हमारी धारणा है कि पूरी नई मुंबई में जितना वार्ड है और सब वार्ड में हम लोग एक बांटने का कार्यक्रम रखते हैं